आपले पोलीस आयुक्त जे आहेत ठाण्याचे, माननीय आशुतोषजी डुंबरे सर यांनी ठाणा हे नशामुक्त करायचं आहे अशी मोहीम राबवली आहे. त्या अंतर्गत आम्ही जनजागृतीच्या दृष्टीने सर्व जे मुंब्रा आणि दिवा आहे, बऱ्याचशा सोसायट्यांमध्ये आणि सार्वजनिक ठिकाणी जनजागृती होईल असे फलक लावलेले आहेत. तसंच मॅडम, मी अजून एक सांगू इच्छितो आपणास की आपलं जे मुंब्रा जे गाव आहे ते अतिशय जातीय सलोखा आणि राष्ट्रीय एकात्मता जोपासणारं गाव आहे असं आमच्या निदर्शनास आलेलं आहे. 30 वर्षाच्या सर्व्हिसमध्ये मी पहिल्यांदा एवढ्या छान गावामध्ये नोकरी करत आहे. आपले जे न्यायालयाचा जो निर्णय झालेला आहे की जे साऊंड सिस्टीम किती डेसिबलमध्ये असावी, तर त्या निर्णयाचं इथे अतिशय चांगल्या पद्धतीने पालन करण्याची तयारी सुरू झालेली आहे. सर्व जे धार्मिक स्थळं आहेत, हिंदू असो की मुस्लिम, सर्वांचे जे ट्रस्टी आहेत ते तेथील सदस्य, तिथले धर्मगुरू यांनी स्वतःहून ज्या साऊंड सिस्टीममुळे ध्वनी प्रदूषण होत होतं ते साऊंड सिस्टीम काढून एक जे ध्वनी प्रदूषण होणार नाही त्या डेसिबलमध्ये जे साऊंड येईल असेच स्पीकर लावलेले आहेत, लाऊडस्पीकर लावलेले आहेत. त्यामुळे मी मुंब्र्याच्या सर्व जनतेस आणि दिव्याच्या की गणेशोत्सव आणि जी येणारी ईद आहे तिच्या मी शुभेच्छा देत आहे. ईदचा पण मुंब्र्यामध्ये अतिशय सुंदर निर्णय झालेला आहे की जी 6 तारखेचं विसर्जन होईल त्यानंतर 7 तारखेला बरेचसे पेंडॉल राहतील, कमानी राहतील, स्वागत कमानी आणि पोलीस थकलेले राहतील याचा विचार करून 8 तारखेला सदर मिरवणूक मुस्लिम धर्मियाच्या जे धर्मगुरू आहेत आपले हजरत मोईन मिया साहेब वगैरे यांनी सर्वांनी निर्णय घेतलेला हा अतिशय अभिमानास्पद गोष्ट आहे. आपला देशातली जी राष्ट्रीय एकात्मता काय आहे हे आपण जगाला इथूनच दाखवून देत आहोत. फार सुंदर निर्णय झालेला आहे आणि भविष्यात पण सर्वांनी असंच जर राहिलं तर आपला देश लवकरच महासत्ता बनेल असं वाटतं मॅडम.